नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. हिवाळा सुरू झाला की बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताजे हिरवे मटाराचे शेंगा दिसू लागतात. हेच हिरवे मटाराचे शेंगा आपण वर्षभर ह्याचे दाणे कसे स्टोअर करू शकतो हेच या आज मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ताज्या मटरचे सीझन हे फक्त दोन ते तीन महिनेच असतं. सीझन गेल्यानंतर आपल्याला मटरची काही पदार्थ करायचा असेल, काही रेसिपी करायची असेल तर बाजारातून आणताना ते खूप महाग मिळतात किंवा ते ताजे असतात असं नाही. फ्रोझन मटरसुद्धा असतात, पण ते फ्रोझन मटरसुद्धा ताजे नसतात. तर आज मी frozenmatar कसे करायचे आपण हे बघूया. तर इथे मी दोन किलो मटार सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईभर आपल्याला पाणी घ्यायचं आहे किंवा एखाद्या पातेल्यात तुम्ही घेतलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला दोन चमचे साखर घालायची आहे. दोन किलो जर तुमच्याकडे मटर असेल ना तर त्याच्यामध्ये तुम्ही दोन चमचे साखर घालायची आहे आणि एक चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर हे मटर याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. एक ते दोन मिनटासाठी आपण ह्याला छान उकळू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय बघा, दाणे घातल्याबरोबर हे दाणे तळाशी लागलेले आहेत बघा आणि त्यानंतर हळूहळू ना हे दाणे असे वरती येऊ लागतात, तरंगू लागतात. सगळे मटर जेव्हा तरंगू लागतील ना तेव्हा आपला गॅस बंद करून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठीच ह्याला अशी वाफ येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता इथे मी झाऱ्याने पूर्ण मटर असे काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे मटर थंड पाण्यामध्ये घालायचे आहेत. इथे मी बर्फाचे तुकडेही घेतलेले आहेत आणि थंड पाणी घेतलेलं आहे. तर इथे मी थंड पाण्यामध्ये इथे मी घालून घेणार आहे. थंड पाण्यामध्ये घातल्यामुळे कुकिंग प्रोसेस आपली इथे थांबते आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला अर्धा तास ठेवून द्यायचे पाण्यामध्ये. छान थंड झाल्यावरती पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे याच्यामध्ये. वर्षभर आपल्याला frozenmatar छान राहावेत यासाठी आपल्याला इथे आता थोडं सुकून घ्यायचे त्याला मटरला. तर इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला हे मटर चांगले पसरून घ्यायचे आहेत आणि याला किमान तीन ते चार तास बाहेर फॅनखाली ठेवून द्यायचे आहेत. छान असे वाळवून घ्यायचे आहेत बघा. तुम्ही रात्रभर जरी ठेवलेत ना तरीही चालेल. छान सुकल्यानंतर ना frozenmatar अजिबातही खराब होत नाही. वर्षभर हे मटर छान राहतात. तर अशा पद्धतीने बघा मी सगळे मटर असे हे सुकून घेणार आहे. त्यातलं पाणी पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे, ओलावा राहिला नाही पाहिजे. अशा पद्धतीने frozenmatar तयार करून घेतले ना की ते वर्षभरसुद्धा खराब होत नाहीत. आणि ज्या वेळेला आपल्याला एखादी रेसिपी करायची असेल, एखाद्या पदार्थात घालायचं असेल, नाश्ता करायचा असेल, त्यावेळेला हे frozenmatar आपण याचा वापर करू शकतो. सीझन गेल्यावर जर आपण म्हटलं बाजारातून मटर आणायचे तर ते खूप महागी मिळतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हे फ्रोझन करू शकता. तर इथे मी चार तास वाळवून घेतलेलं आहे आणि चार तासानंतर आता आपल्याला हे पॅकिंग करून ठेवायचं आहे. आता हे पॅकिंग कसं करायचं आहे तर आपल्याकडे ना झिपलॉकच्या पिशव्या असतात बघा.
किंवा प्लास्टिकचे डबे, तर तुम्ही त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर इथे माझ्याकडे जिपलॉकच्या अशा पद्धतीच्या पिशव्या आहेत, तर ह्या पिशव्यांमध्ये मी थोडं थोडं भरून घेणार आहे. बघा, अर्धी पिशवीच इथे मी भरून घेणार आहे. तुम्हाला जर पूर्ण पिशवी भरून घ्यायची असेल, पॅक करायची असेल तर तुम्ही तसंही करू शकता. पण अर्धी पिशवी या कारणाने मी भरून घेतलेली आहे की ज्या वेळेला आपल्याला मटरची गरज असेल ना त्यावेळेला आपण हे फ्रीजमधून बाहेर काढतो. मटर थोडे वापरल्यानंतर थोडे आपण फ्रीजमध्ये ठेवतो, तर अशा कारणामुळे ना या मटरला वास येऊ शकतो, त्यामुळेच मी अर्धी अर्धी पिशवी भरून ठेवत आहे. तर अशा पद्धतीने बघा मी ते दोन पिशव्या भरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर वर्षभर हे मटर स्टोअर करून ठेवायचे असेल तर अशी पद्धत नक्कीच वापरून बघा. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण माझे नवीन व्हिडिओ येतील त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.